तांबेवाडी बेल्हे या शिवारात सोमवार दिनांक 17/12/2018 रोजी सायंकाळी ऊसतोड मजूर आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी कॅनलच्या कडेने जात असताना त्याची बैलगाडी घसरल्याने ती कॅनलमध्ये पडून दोन बैल मृत्युमुखी पडले, तर गाडी पाण्याबरोबर वाहून गेली. याच बातमीचा आढावा घेतला आहे I1 न्यूजचे प्रतिनिधी गणेश चोरे यांनी. पाहूयात.
सायंकाळी 7 ते 7:30 वाजता जे ऊसतोडी मजूर आहेत, जे की स्वतःचे ऊस तोडून परतत असताना त्यांच्या गाडीला एक अपघात झाला आणि या अपघातामध्ये त्यांचे दोन बैल दगावले गेले, तर त्यांची बैलगाडी सुद्धा कॅनॉलमध्ये वाहून गेली. आपण पाहूया, त्यांच्याशी चर्चा करूया की हा अपघात कशा प्रकारे घडला. रात्री साधारणतः तू परतत असताना नेमकं काय घडलं होतं की गाडी कॅनॉलमध्ये गेली?
आम्ही ट्रॅक्टर भरून आल्याच्या नंतर रस्त्याच्या कडाला आलो. रस्त्याच्या कडाला एक गाडी थांबलेली होती पुढे आमची आणि त्याच्यात आम्ही बी थांबलेलो होतो. पण काय अचानकच काय बैल बुजली, तर त्याच्यानंतर ती पाटामध्ये गेली. मी बी त्या गाडीमध्येच होतो, पाटामध्ये बी. मी पोहत बाहेर आलो. नंतर पुन्हा आम्ही बैलाला धरायला प्रयत्न केला. 3 वेळा बैल धरला आम्ही, तरी बैल आमच्या हाती नाही लागला. त्याच्यानंतर बैल खाली वाहत आले.
एक बैल तू धरण्याचा प्रयत्न केला, बरोबर आहे, परंतु दुसरा बैल जो होता तो कसा काय गेला मग?
हो, तो जुकाटाला होता. गाडी म्हणजे कॅनलमध्ये गेल्यानंतर गाडी पलटी झाली.
कॅनलमध्ये गेल्यावर गाडी पलटी झाली.
हो,
जुकाटाला बैल म्हणजे एकाला एक बैल बांधलेला होता असं तुला म्हणायचं आहे, आणि एकाला एक बैल बांधल्यामुळं तुझी ताकद कमी पडली त्याला काढायला.
हा, हो, ते कमी पडली. म्हणजे त्यांना एकच रशी होती दोन्हीला बी, पण ते साधारण काही तुटल्या गेलं नाही आमच्याकडून. आणि ते मेन धारीमध्ये होतं. आम्ही भरपूर प्रयत्न केला, पण बैल काही आमच्या हाती नाही लागला.
बरं, साधारण किती रुपयाची बैल असतील?
तरी 80,000चे बैल आहेत, दोन्ही बैल
दोन्ही बैल 80,000चे. याचे तुमचा काही विमा वगैरे उतरवलेला असतो का?
आहेत.
विमा उतरवलेला आहे.
हो
मग आता याचा पंचनामा केलाय का तुम्ही?
हो.
कधी केला पंचनामा?
आज सकाळी कारखान्याचे साहेब लोक आलते, डॉक्टर आलते. त्यांनी
आता हा तुमचा जो विमा आहे, हा विमा कारखान्याचा असतो का तुमची काही प्रायव्हेट कंपनीमध्ये करता, कसं करता त्याचा?
नाही नाही नाही, कारखान्याचा असतो मग आमचा.
कारखान्याचा विमा असतो.
हो,
आता तू येत असताना तुझ्याबरोबर अजून कोण होतं?
आमचा भाऊ होता लहानागडी.
तू होता बरोबर.
हो.
काय काय झालं, कशी घटना घडली?
गाडी थांबलेली होती रस्त्याच्या कडेला.
हा,
गाडीत मी खाली उतरलेलो होतो, हा गाडीत बसलेला होता. गाडी अशी उभी असताना <clears throat> बैल पाठीमागे सरली, कशाला तरी बुजली ती <clears throat> आणि गाडी पाटाच्या खाली गेली.
पाटाच्या खाली गेली असताना हा गाडीत होता, गाडीच्या खाली दबला असून पोहत वरती आला. नंतर बैल काढायचा यांना प्रयत्न केला, हा बैल खाली दबलेला होता, एक बैल खाली दबलेला होता. नंतर मी पण उडी मारली, आम्ही बैलाला पकडलं, पण आम्हाला पुढं काही धरायला चान्स नव्हता, रस्ते वगैरे नव्हते आमच्याकडे, रात्री काही दिसत पण नव्हतं, बॅटरी वगैरे काही नव्हत्या. नंतर मग ते बैल मेला, नंतर ते खाली गाडी दबली, नंतर वाहत वाहत पुढं आली, नंतर बागायतदार लोकांनी गाडी काढली वर.
आता इथं आपण उभे आहोत, तर याच्या किती पाठीमागून तुमचा अपघात झालेला आहे? म्हणजे गाडी किती अंतरामध्ये गेलेली आहे?
फार 1 किलोमीटर पर्यंत.
1 किलोमीटर पर्यंत ही बैल या ठिकाणी वाहत आलेली आहेत.
हो.
आणि बैलगाडी कुठं आहे?
बैलगाडी आता बेपत्ता समजा, पाण्यात ती काही दिसू शकली नाही, पुढे वाहून गेली समजा.
म्हणजे बैलगाडी पण गेलेली आहे.
हो.
म्हणजे साधारणतः त्याची किंमत जर पाहिली तर 80,000 रुपयाची बैल आणि बैलगाडी किती रुपयाची?
बैलगाडी 30,000 रुपयाची लोखंडी.
30,000. लोखंडी बैलगाडी आहे, तिची किंमत साधारणतः 30,000 म्हणजे जवळजवळ 1,10,000 रुपयाची तुमची नुकसान झालेली आहे.
हो. हो. हो, 1 लाख 10. हो.
प्रेक्षक हो, आपण पाहत आहोत की आपण जी मजुरी करणारी माणसं आहेत, दुष्काळाच्या झळा आज बसत आहेत आणि उदरनिर्वाह करण्यासाठी जालना जिल्ह्यातून हे कुटुंब या ठिकाणी आलेलं आहे. परंतु त्यांची दुःख त्यांनी आज पाहिलेलं आहे की 1,10,000 रुपयाचं नुकसान त्यांचं या ठिकाणी झालेलं आहे. मी त्या कारखान्याच्या चेअरमनना किंवा प्रशासनाला अशी विनंती करतो की लवकरात लवकर या ठिकाणी या शेतमजुरांना त्यांचा न्याय हक्क मिळवून द्यावा आणि त्यांची जी काही नुकसान झालेली आहे त्या नुकसान भरपाईपोटी या भागातील जनतेनंही त्यांना थोडा हातभार लावावा, हीच मी आपणा सर्वांना विनंती करतो. ज्या ठिकाणी आज बैल गेलेली आहेत ती बैल या ठिकाणी पडलेली आहेत, परंतु जशी आपण आता ऐकलं की त्या व्यक्तीला काहीतरी मदत ग्रामस्थांनी करावी, तसे या टोळीचे मुकदम आपल्या बरोबर आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करू, ते काय मदत करू शकतात हे त्यांनाच विचारूया. तुमचं नाव काय?
प्रकाश मुकिंदा गडवे, मी जालन्याचा आहे, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. रात्री बैल पाण्यात पडून मेले दोन्ही बी. त्या कुटुंबाला आम्ही सर्वजण मदत करणार आहेत.
आता तुम्ही याचे मुकदम आहात.
हा.
अशी ही टोळी, ह्या टोळीतली एक घटना घडली, अशा किती टोळ्या आहेत तुमच्याकडे?
हा. आमच्याकडे 8-9 टोळे आहेत.
9 टोळ्या आहेत, म्हणजे साधारणतः किती माणसं झाली सगळी?
101 माणूस आहे.
101 माणूस आहे. आता हा तर तुमच्यातलाच एक माणूस होता, याच्यावरती ही वाईट घटना घडलेली आहे, तर तुम्ही याला काय मदत करणार?
हा.
ग्रामस्थ मदत करतील तेव्हा करतील, शासन मदत करेल त्यावेळेस करेल, पण माणूस म्हणून, तुमच्यातला हा माणूस म्हणून तुम्ही काय मदत करणार?
आम्ही मदत करणार, त्यांना बैल बिल घेऊन देणार, काही कुटुंबाला त्यांच्या काही खाणं पिणं आता काय जे लागन ते घेऊन देणार.
आता रोजचं हातावरचं पोट त्यांचं आणि आजच त्यांचा उदरनिर्वाह, म्हणजे तुम्ही त्यांना बैलगाडी घेऊन देणार, बैल घेऊन देणार, म्हणजे त्याची आज जी नुकसान झालेली आहे ती नुकसान सगळे तुम्ही भरून देणार, तुमच्यातला तो माणूस आहे हे समजून.
समजा हा, बैलगाडी घेऊन देणार आम्ही. हा. हा, त्याचं काम हा देणार. समज
आणि कारखान्याकडून तुमची काय अपेक्षा आहे?
कारखान्याने काय जे आमची काय मदत का करीन ते आता कारखान्याने मदत केलीच पाहिजे ना आमची थोडीफार.
कारखान्याने तुमची मदत केली पाहिजे. आणि आता जी घटना घडलेली आहे याच्यासाठी इथून पुढे तुम्ही काय काळजी घ्यावं असं तुमच्या लोकांना सांगाल?
हा, आता इथून पुढं आम्ही त्यांना सांगणार भाऊ, गाडी पाटाने जरा दम्माने आणणे किंवा आता ते बैल धडकला इथं पाटावर उभा असताना.
दुर्दैवी अशी घटना तांबेवाडीच्या शिवारामध्ये घडलेली आहे आणि अशी वेळ कोणत्याही ऊसतोडीवरती येऊ नये अशीच अपेक्षा आपण या ठिकाणी करूया. कॅमेरामन राहुल गाडगेसह गणेश चोरे, I1 news, Belha.